केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या बाजूनं निकाल देत पवारांना मोठा धक्का दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ निवडणूक चिन्ह आयोगानं अजित पवारांना दिलं. येत्या राज्यसभा, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा पवारांना मोठा दणका असल्याचं बोललंही जाते. केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना देतानाच शरद पवार गटालाही स्वतंत्र गट म्हणून मान्यताही दिली आहे. आणि येत्या राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पवार गटाला आज दुपारपर्यंत नाव आणि चिन्हांचे प्रत्येकी 3 पर्याय सादर करायचे आहेत. आणि जर पवार गटानं हे पर्याय सादर केले नाहीत तर त्यांना अपक्ष म्हणून मान्यता मिळेल असंही निवडणूक आयोगानं काल निकाल देताना स्पष्ट केलंय. तरी शरद पवार गटाचं नाव आणि निवडणूक चिन्ह ठरलं असल्याची माहिती साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. शरद पवारांच्या पक्षाचं नवं नाव हे मी राष्ट्रवादी पार्टी आणि नवं निवडणूक चिन्ह हे उगवता सूर्य असू शकतं असं साम टीव्हीनं आपल्या बातमीत म्हटलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजितदादांच्या बाजूनं निकाल दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार गटाच्या समाज माध्यमांवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता. हा व्हिडिओ शरद पवारांचा होता आणि या व्हिडिओला कॅप्शनही एक सूचक दिलं होतं, ते म्हणजे वेळेनं दगा दिला तरी काळ बदलतोच, दाही दिशा अंधारल्या तरी सूर्य उगवतोच. त्यामुळे या कॅप्शनमधूनही राष्ट्रवादीच्या नव्या चिन्हाचे सूचक संकेत दिलेले दिसत आहेत. तरी राष्ट्रवादी शब्द पक्षाच्या नावात असला पाहिजे अशीही पक्षातील काही नेत्यांची भूमिका आहे. तर इतर चिन्हांच्या पर्यायांमध्ये सर्वसामान्यांच्या जीवनाशी संबंधित वस्तू असण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. तरी राष्ट्रवादीचं नवं नाव हे मी राष्ट्रवादी पार्टी आणि नवं निवडणूक चिन्ह हे उगवता सूर्य असू शकतं असं सूत्रांच्या हवाल्यानं साम टीव्हीनं वृत्त दिलंय. त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या या नव्या नावाविषयी आणि चिन्हाविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.